हाय सगळ्यांना. तर बघा काय चाललंय आज. तर आली कुरकुरेची गाडी, घेतोय माल. बघा, आपलं मंगळवारचं शनिवारचं येतात हे कुरकुरे, गोळ्या, बिस्किट, चॉकलेट काय असेल ते घेऊन. तर किराणाचं आपण ह्यांच्याकडूनच भरतो सगळं बघा. आता आता बिस्किट सांगितले, बाकीचे आहेत गेल्या वेळेस घेतले म्हणून मग आता थोडंच सांगितलं तेवढंच. आणि कुरकुरे हे सगळं असतं बघा ह्यांच्याकडे. असं या म्हणजे ते फ्लॅश पडते जरा.
इकडे इकडे टेम्पो.
ह्यांचा टेम्पो असतो. कोणाला पाहिजे असेल तर सांगत जावा ह्यांना, तुम्हाला घरपोच ऑर्डर सेवा म्हणजे पोच करतात त्या. सगळे त्यांच्याकडे कुरकुरे, चॉकलेट, गोळ्या, बिस्किट, मसाले, शॅम्पूच्या पुड्या, मॅगी, सगळं काय असेल ते किराणाचं सगळं ह्यांच्याकडे बघा. उन्हामुळे जरा चमकतंय. या आतमध्ये जरा सांगा तुमच्या दुकानची माहिती, म्हणजे तुमचा नंबर दिला की मग तुम्हाला ऑर्डर पोच करत म्हणजे मिळते ऑर्डर जरा.
आमच्याकडे सर्व प्रकारचा माल भेटतो. गोळ्या, बिस्किट, चॉकलेट, हळद, मिरची, धना, उदबत्ती, निशा, मेहंदी, लाल काळी, नंतर जिलेटपट्टी, ब्लेड एकवालं दोनवालं, चॉकलेटी, स्ट्रॉबेरी चॉकलेट, पान चॉकलेट, लॉलीपॉप दोनवाला एकवाला, नंतर Cadbury royal milk, Choco Star, Kinder Joy, barfi, पांड्यांमध्ये बर्फी, गुलाबजाम, मैसूर, सोनपापडी पाचवाली.
तर बघा सगळे असे पदार्थ त्यांनी पाठच करून ठेवलेत का काय असेल ते असेल. तर बघा सांगा तुमचा मोबाईल नंबर म्हणजे मग.
9022359388.
तर बघा ह्या मोबाईल नंबरवर कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर टाकत जावा या सगळ्या मालाची.
दिनेश शिंदे.
तर कसा वाटला हा व्हिडिओ सांगा आम्हाला कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.